आज दोन पार्सल रिसीव्ड झाली, तर एकाला बघून दुःख झालं आणि एकाला बघून खूप आनंद झाला. तर पहिले दुःखाची गोष्ट सांगते की काय दुःख झालं की हे मी मागवली होती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, जी मला खूप लेट रिसीव्ह झाली. मायराचं शूट करण्यासाठी मी स्पेशली मागवलेली होती, पण शूट झाला आणि डिलेवरी लेट मिळाली मला, म्हणून मला ही रिटर्न करावी लागत आहे. पण मूर्ती खूप सुंदर आहे, अंडर टू हंड्रेड आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही परचेस करू शकता. फिनिशिंग पण छान आहे. आणि सेकंड मी हे मागवलेलं होतं स्टोरेज बॉक्स, जे थोडे कॉस्टली आहेत. हे मला ट्रिपल नाईनला पडले तीन, पण खूप मस्त स्मूथ स्ट्रक्चर आहे आणि खूपच छान आहे. आणि स्टोरेज पण भरपूर येतं कपड्यांसाठी वगैरे, किंवा अजून काही छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही ठेवू शकता जे तुम्हाला ठेवायला पाहिजे आहे. पण एकदम छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे. पण हा थोडे कॉस्टली आहेत, पण मला तर खूप उपयोगी पडले. आणि कुठे पण मुव्हिंग करू म्हणजे मुवेबल आहे, तर तुम्ही कुठे पण ठेवता येईल तुम्हाला. तुम्ही कबर्डमध्ये याला ठेवू शकता, किंवा मी तर असे बेडच्या साईडने ठेवले होते, थोडी जागा होती तिथेच. आणि आज मी हा नाश्ता बनवला होता जो पोह्यांपेक्षा पण जास्त यम्मी लागतो आणि मस्त छान अशी निंबाची धार सोडली आणि मस्त यम्मी लागत होता. आणि त्यात लेकीनी भरवलं, अजून काय सुख पाहिजे. तर खूप मस्त एन्जॉय केला आणि क्षणातच तो आनंद दुःखात बदलला, कारण की हे सगळं सांडवलेलं होतं माहिराने. पण काही हरकत नाही, मी हे सगळं खाल्लं.